नमस्कार मित्रांनो, mahiti marathi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, दुधाळ गाई म्हशी वाटप करणे, शेळी मेंढी गट वाटप करणे, कुक्कुट पक्षी व्यवसाय सुरू करणे या योजनेसाठी mahabms या पोर्टलवर तुम्ही जर अर्ज केला असेल आणि तुम्हाला कागदपत्रे अपलोड करण्यासाठी मेसेज आला असेल तर कोणती कागदपत्रे अपलोड करायची व ती कशाप्रकारे करायची याबद्दलची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत mahiti marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर अशाच व्हिडिओसाठी mahiti marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला mahabms.com या पोर्टलवर यायचे आहे. पोर्टलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेली आहे. मित्रांनो, या पोर्टलवर आल्यानंतर कागदपत्रे अपलोड करा अशा प्रकारचा पर्याय दिसेल. येथे कागदपत्रे अपलोड करा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला येथे तुमचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर तुम्हाला येथे पासवर्ड या पर्यायामध्ये तुम्ही नोंदणी करते वेळेस जो मोबाईल नंबर दिला होता त्या मोबाईल नंबरचे शेवटचे 6 अंक किंवा तुमच्या बँक अकाउंट नंबरचे शेवटचे 6 अंक येथे पासवर्ड म्हणून वापरायचे आहे. आधार क्रमांक आणि पासवर्ड टाकून झाल्यानंतर लॉगिन या पर्यायावर क्लिक करा. लॉगिन झाल्यानंतर येथे तुम्हाला काही सूचना दाखवण्यात येतील, त्या सूचना तुम्ही पूर्णपणे वाचून घ्या. मित्रांनो, येथे तुम्हाला ज्या घटकासाठी तुमची निवड झालेली आहे त्या घटकाचे नाव येथे तुम्हाला दाखवण्यात येईल. जसे माझी निवड दुधाळ गाई म्हशी या घटकासाठी झालेली आहे. येथे दुधाळ गाई म्हशी असा पर्याय दिसत आहे. त्यानंतर येथे प्रत काढा या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमच्या अर्जाची प्रत काढू शकता. त्यानंतर तुम्हाला येथे निवडा हा पर्याय दिसत आहे. निवडा या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे अपलोड करायचे आहे ते तुम्ही येथे बघू शकता. मित्रांनो, येथे रेड मार्क असलेले डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता फोटो ओळखपत्राची सत्यप्रत येथे तुम्हाला अपलोड करणे अनिवार्य आहे. मित्रांनो, येथे फोटो ओळखपत्राची सत्यप्रत यामध्ये तुम्ही तुमचे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड अपलोड करू शकता. मित्रांनो, तुम्हाला ही सर्व डॉक्युमेंट JPG PNG स्वरूपामध्ये अपलोड करायचे आहे. मित्रांनो, यामध्ये 7/12 8. मित्रांनो, तुमचा 7/12 हा 2 पेजमध्ये असेल तर तुम्ही तो क्रॉप करून एका पेजमध्ये JPG स्वरूपात 100 MBच्या आतमध्ये एका फोल्डरमध्ये सेव्ह करून घ्या. त्यानंतर तुम्हाला येथे अपत्य दाखला घोषणापत्र अपलोड करायचे आहे. अपत्य दाखला PDF link डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तेथून तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला येथे आधार कार्ड 7/12मध्ये लाभार्थीचे नाव नसल्यास कुटुंबाचे संमतीपत्र, मित्रांनो त्या संमतीपत्राची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यानंतर जातीचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र असल्यास दारिद्र्य रेषेखालील प्रमाणपत्र, बँक पासबुक, रेशन कार्ड, दिव्यांग असल्यास दिव्यांग प्रमाणपत्र, बचत गट सदस्य असल्यास बचत गट सदस्य प्रमाणपत्र, जन्मतारखेचा पुरावा असल्यास जन्मतारखेचा पुरावा, शैक्षणिक दाखला अशा प्रकारचे डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत. मित्रांनो, तुम्हाला जे डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे त्या डॉक्युमेंट समोरील चूज फाईल या पर्यायावर क्लिक करून तुम्हाला ज्या फोल्डरमध्ये तुमची फाईल सेव्ह केलेली आहे त्या फोल्डरमधून ती फाईल तुम्हाला निवडून घ्यायची आहे. मित्रांनो, तुमची फाईल निवडून झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही निवडलेली फाईल येथे दिसेल. फाईल जर व्यवस्थित असेल तर येथे सेव्ह या पर्यायावर क्लिक करा. सेव्ह या पर्यायावर क्लिक केल्यानंतर येथे पुन्हा जतन करा या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, येथे तुम्हाला कागदपत्रे यशस्वीरित्या साठवली आहे अशा प्रकारचा पर्याय दिसेल. मित्रांनो, आपण जे कागदपत्र येथे सेव्ह केलेले आहे त्या कागदपत्राचे नाव येथून गेलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमची सर्व डॉक्युमेंट येथे सेव्ह करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, येथे तुम्ही बघू शकता फोटो ओळखपत्राची सत्यप्रत या कागदपत्राचे नाव येथून गेलेले आहे. त्यानंतर तुम्हाला सातबारा अपलोड करायचा आहे. सातबारा या पर्यायासमोरील चूज फाईल या पर्यायावर क्लिक करा. मित्रांनो, सातबारा या पर्यायासमोरील चूज फाईल या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमचा सातबारा ज्या फोल्डरमध्ये आहे तेथून तो तुम्ही सिलेक्ट करून घ्या. मित्रांनो, तुम्हाला तुमचा सातबारा हा दोन पेजमध्ये असेल तर तो एका पेजमध्ये JPG फाईलमध्ये सेव्ह करून घ्यायचा आहे. त्यानंतर ओपन या पर्यायावर क्लिक करून येथे तुमचा सातबारा व्यवस्थित आहे का नाही ते चेक करून घ्या. त्यानंतर सेव्ह या पर्यायावर क्लिक करा. मित्रांनो, सेव्ह या पर्यायावर क्लिक केल्यानंतर येथे परत जतन करा या पर्यायावर क्लिक करा. मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता माझा सातबारासुद्धा येथे अपलोड झालेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला तुमची सर्व डॉक्युमेंट एक एक करून येथे अपलोड करून घ्यायचे आहेत.
मित्रांनो, येथे तुमचे जे जे डॉक्युमेंट सेव्ह झालेले आहे त्या डॉक्युमेंटचे नाव तुम्हाला येथे परत दिसणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्हाला येथील रेड मार्क, ज्या डॉक्युमेंटसमोर रेड मार्क आहे असे सर्व डॉक्युमेंट येथे सेव्ह करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, ज्या डॉक्युमेंटसमोर रेड मार्क नसेल ते डॉक्युमेंट तुमच्याजवळ जर असतील तर तुम्ही येथे सेव्ह करू शकता. जर तुमच्याकडे ते डॉक्युमेंट अवेलेबल नसेल तर तुम्ही ते डॉक्युमेंट येथे सेव्ह नाही केले तरी चालेल.
मित्रांनो, तुम्ही येथे बघू शकता की माझे सर्व डॉक्युमेंट अपलोड झालेले आहे. आता फक्त येथे मला 3 डॉक्युमेंटची नावे येथे दिसत आहेत. ही 3 डॉक्युमेंट अपलोड करणे अनिवार्य नाही, त्यामुळे ही डॉक्युमेंट अपलोड नाही केले तरी चालेल. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अपलोड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.